पहाटे भागलपूरच्या पोलीस लाईन्सच्या 38 क्रमांकाच्या क्वार्टरचा दरवाजा दूधवाल्यानं ठोठवला. नेहमीप्रमाणे सकाळी दूधवाला घरी पोहोचला होता. मात्र कोणीच दार उघडत नव्हतं. आदल्या दिवशी सोमवारीही कोणी दार उघडलं नव्हतं. म्हणून दूधवाल्यानं दार ढकलून दरवाजा उघडला आणि आतले दृश्य पाहिल्यावर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. बिहारच्या भागलपूरमध्ये एका कुटुंबातील 5 जणांचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. नीतू ही पोलीस दलात कार्यरत होती. या हत्येमागे कोण जबाबदार आहे याचा शोध घेतला जात आहे. या घरातून एक सुसाईड नोट सापडली आहे. त्यानुसार या कुटुंबातील महिलेने तिची दोन्ही मुलं आणि सासूची हत्या केली. यामध्ये महिलेचा पती पंकजने पुढे लिहिलं की, माझी पत्नी नीतूने माझी मुलं आणि आईची हत्या केली, म्हणून मी तिची हत्या करून स्वतःला संपवत आहे. या प्रकरणाचा विविध प्रकारे तपास केला जात आहे. या प्रकरणात अनेक प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाहीत. त्यामुळे पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे.